नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
गोंधवणी येथील अवैध गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा. डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे व त्यांच्या पथकाची कारवाई. 87,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त, तर 5 आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल. 30/7/2024 रोजी डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना गुप्त बातमीदारामार्फत गोंधवणी येथे गावठी हातभट्टी दारू अड्डे व हातभट्टी दारू तयार करत आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांनी आपल्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सदर ठिकाणी जाऊन छापा टाकण्याचे आदेश दिल्याने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गोंधवणी येथे परिसरातील सर्व गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा टाकून गावठी हातभट्टी दारू तयार करण्याचे कच्चे रसायन, तयार गावठी हातभट्टी दारू याचा नाश करण्यात आला. यावेळी 5 आरोपी यांना ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आरोपी क्रमांक 1 प्रभाकर किसन गायकवाड, दिलीप दामू गायकवाड, पुष्पा गोरख गायकवाड, बापू नागू गायकवाड, अशोक काशीनाथ शिंदे राहणार गोंधवणी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण 87,300 रुपये किमतीचा प्रोहिबिशन गुन्ह्याचा माल आरोपीच्या ताब्यातून जप्त करून जागीच नाश केला असून सर्व आरोपी विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे मुंबई दारूबंदी कायदा कलम 65 फ क ड ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अचानक झालेल्या या कारवाईमुळे गोंधवणी परिसरातील अवैध धंदे चालकांचे धाबे दणाणले असून सदर कारवाईचे गोंधवणी येथील महिलांनी डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांचे पथकाचे कौतुक करून आभार व्यक्त केले. सदरची कारवाई मान्य श्री राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर व अप्पर पोलीस अधीक्षक मान्य वैभव कलुबर्मे श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP doctor Basavaraj Shivpuje, ASI Rajendra Arole, head constable Suresh Awati, police constable Nitin Shirsat, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका चव्हाण, महिला पोलीस कॉन्स्टेबल सुप्रिया लोहारे तसेच RCP पथक आदींनी केली आहे. तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.